हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. हे बघा, तुम्हाला वाटत असेल की याच्यामध्ये ॲडव्हान्स काय आहे, पण आपण जेवढे पण हे व्हिडिओ बघितले ना सिल्क थ्रेड धाग्याचे, तर आपले साऊथकडचे व्हिडिओ याच्यामध्ये जास्त आहे, आपले मराठी व्हिडिओ फार कमी आहे. तर त्यासाठी मी खास मराठी म्हणजे आपल्या मराठी भाषेमधनंच तुम्हाला समजावं म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर हा आहे सिल्क थ्रेड धाग्यापासनं आपण डबल चेन शिकतो. तर याच्यामध्ये आपल्याला आपण जी चेन स्टिच केली ना सुरुवातीला, त्या पद्धतीनेच आपल्याला ही चेन स्टिच करून घ्यावी लागते आणि मग याच्यावरच आपल्याला बघा दुसऱ्या धाग्याची डबल स्टिच करायची आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण माहिती आहे का, मी पण बघा भरपूर अभ्यास केला तर मलाही म्हणजे समजलं की साऊथमध्ये हे व्हिडिओ जास्त आहे आरीवर्कचे. तर ह्या बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत ना, ह्या आपल्या मराठी व्हिडिओ फार कमी आहेत. तर त्यामुळे मी खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्यासाठी तुम्ही स्किप न करता बघा. हे बघा, सिल्क थ्रेड धाग्यापासून आहे ना चेन स्टिच पण करायला फार कठीण जातं. तर त्यामुळे धागा आहे ना सारखा बघा असा म्हणजे सुई मध्ये गुंततो आणि एकदम असा तुटल्यासारखा होतो. तर त्यामुळे तुम्ही काय करायचं, धागा आहे ना व्यवस्थित खालून पण हाताला जशी आपण वात कशी पीळ मारतो ना कापसाची, त्या पद्धतीने धागा असा पीळ मारत चालायचा खालून. आणि म्हणजे काय होतं, वरती येताना व्यवस्थित दोन धागे वर येतात, नाहीतर मग काय होतात दोन्ही धागे वेगवेगळे येतात किंवा मग एखाद्या वेळेस एकच धागा येतो आणि एक धागा खालीच राहतो. तर त्यामुळे आहे ना, आणि धागा पण असा लूज सोडायचा आणि धागा जर खालून वर आला नाही ना, तर मग परत काय करायचं, एक चेन स्टिच उकलायची आणि परत मागच्या चेन याच्यामध्ये धाग्यामध्ये सुई टाकायची आणि हाताने सारखा धागा असा वर खाली करत राहायचा. म्हणजे मग तो धागा आहे ना व्यवस्थित वर येतो बघा. कारण सिल्क थ्रेड धाग्याचं वर्क आहे ना भरपूर जणांना जमत नाही किंवा त्याची फिनिशिंग येत नाही, तर त्याच्यासाठी ही ट्रिक वापरायची की खालून धाग्याला अशी पिळी मारत चालायची.
तर बघा, आपली ही चेन स्टिच आता झालेली आहे आणि याच्यावर आपल्याला परत एक चेन स्टिच करायची आहे. तर मग याला डबल चेन स्टिच म्हणतात.
तर बघा आपण आता थोडासा म्हणजे पहिला लाल धागा आहे तर त्याच्यावर उमटून दिसेल, याच्यासाठी आपण हा पिस्ता कलरचा धागा वापरलेला आहे. तर याची चेन स्टिच कुठे घ्यायची, जी आपली चेन स्टिच तयार होते ना तर त्याच्यामध्ये सुई टाकून ही चेन स्टिच करत चालायची. आणि ही डिझाईन आहे ना खूप सुंदर दिसते बघा, दोन कलरमध्ये केल्या जाते. आणि सिल्क थ्रेड धागा जो आहे ना तर याचा वापर आहे ना फार असा कमी प्रमाणात होतो बघा आरीवर्कमध्ये. पण ज्यावेळेस आपण फेदर स्टिच करतो किंवा मग आपल्याला मोरपिसाचा टाका करावा लागतो त्यावेळेस आपल्याला सिल्क थ्रेडचाच धागा वापरावा लागतो.
आता बघा आपण डबल चेन स्टिच पूर्ण केलेली आहे आणि ही सिल्क थ्रेड धाग्यापासूनच केलेली आहे आपण. हा धागा ना वर्क करायला फार किचकट जातो बघा, तर त्यामुळे या धाग्याला कसं वापरायचं, काय वापरायचं हे सर्व काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आपण आता जे आहे ना आपलं ॲडव्हान्स आरीवर्क, त्याच्यामध्ये आपण tikli work, feather stitch, water filling आपण हे शिकणारच आहोत, पण हे आता आपण डिझाईनमध्ये शिकणार आहोत. तर आता आपण याच्यामध्ये उद्या एक नवीन डिझाईन शिकणार आहोत. तर जर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर काही समजलं असेल नसेल तरी कमेंटमध्ये कळवा. तर आता आपली ही डबल चेन स्टिच आज आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. तुम्ही बघू शकता आता आपली डिझाईन बघा, तुम्हाला दिसून येत असेल, एकदम अशी सुंदर दिसत आहे. आणि अशाच नवनवीन डिझाईनसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. याच्यामध्ये आता आपण सिल्क थ्रेड धाग्यापासूनच डिझाईन अजून एक दोन डिझाईन शिकणार आहोत, जे की बेसिकसाठी फार महत्त्वाचे आहे.